टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, S K nine Yeola news मध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात छावा शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडत रास्ता रोको आंदोलन केलं आहे. येवल्यात संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पुणे इंदोर महामार्ग सुमारे एक तासांपासून रोखून धरला आहे. देशांतर्गत बाजारपेठांमध्ये लाल कांद्याची आवक वाढल्यानं नाशिकच्या बाजारपेठांमध्ये लाल कांद्याचे दर हे प्रचंड कोसळले आहे. लासलगाव पाठोपाठ कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे देखील लाल कांद्याचे दर कोसळले असून येवल्यात कांद्याचे दर हे अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत खाली आल्यानं संतप्त झालेल्या छावा क्रांतिकारी संघटना तसेच कांदा उत्पादक शेतकरी यांनी सकाळ सत्रातील कांदा लिलाव बंद पाडत रास्ता रोको आंदोलन केले. सुमारे एक तासापासून रास्ता रोको आंदोलन सुरू होते. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना रस्त्यातून बाजूला जाण्याची विनंती केली, मात्र आंदोलक जाण्यास तयार नव्हते, म्हणून पोलिसांनी त्यांना बळाचा थोडासा वापर करून बाजूला केले व पोलिसांनी नंतर निवेदन स्वीकारून रास्ता रोको मोकळा करण्यात आला. S K nine Yeola news साठी दीपक सोनावणे, येवला.
चला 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 चला, रस्ता बाजूला करा, चला.
का बरं करताय तुम्ही? दमदाटी का करताय मग लोडलाट करता तुम्ही?
कोण दमदाटी करताय तुम्हाला? रस्ता मोकळी करा म्हणतोय तुम्हाला. चला ना, चला चला चला,
आम्ही रस्ता मोकळी करणारच आहे ना. हा? आमच्या भावना समजून घेत चला ना तुम्ही.
तुमच्या भावना समजून घेतो ना साहेब.
कधी घेताय?
चला चला चला.
कांद्याचे भाव कमीत कमी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त सतराशे रुपये तर दोन हजार रुपयाच्या आत आलेले. गेल्या दहा दिवसापूर्वी कांद्याचे हेच कांद्याचे भाव पाच ते सहा हजार रुपये होते आणि आज आजच्या स्थितीला वारंवार कांद्याचे भाव कमी होत आहे. केंद्र व राज्य सरकार याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. आज सध्याच्या परिस्थितीमध्ये तो आसमानी आणि सुलतानी संकटातून कांदा पिकवलेला त्याला योग्य तो भाव भेटत नाही आणि आम्ही जो खर्च केला तो वसूल पण होत नाही आजच्या स्थितीला. ही एवढी एवढी मोठी समस्या असताना सुद्धा शासन याकडं गांभीर्याने लक्ष देत नाही. तरी आज आम्ही हा रस्ता रोको प्रमुख करण्याचं कारण म्हणजे आमच्या आज जो कांद्यावरती वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे तो तात्काळ कमी करावा. शासनाचे आज प्रतिनिधी काल आज हिवाळी अधिवेशन चालू आहे. या हिवाळी अधिवेशनात जी चोवीस तासची मी सकाळी बातमी बघितली, त्या बातमीमध्ये अनिल परब विरोधी पक्षाचे आणि सत्ताधारी पक्षाचे अमोल मिटकरी यांना गिझर भेटला नाही तरी त्यांनी विधानमंडळामध्ये तिथं प्रश्न मांडला. आमच्या प्रश्न आम्ही शेतीच्या रात्रीचे पाणी भरतो त्यावेळेस या लोकांना म्हणजे लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या कुठल्याही भावना कळत नाही. यांना स्वतःला ग्रीजर नाही भेटलं, तीन दिवस गरम पाणी नाही भेटलं म्हणून यांनी तिथं मुद्दा मांडला. आम्ही सातत्याने रात्रीचं पाणी भरतो त्यावेळेस यांना ते मुद्दा कळत नाही का? जो आज आम्हाला जो खर्च भेटतो त्या खर्च पण वसूल होत नाही. म्हणून या शासनाला आम्ही आव्हान करतो, लवकरात लवकर निर्यात शुल्क तुम्ही कमी करावा.
शेतकऱ्यांना जी रस्त्यावर उतरायची वेळ आहे, याच्या मागे सरकारचे धोरणं काही आहे. सध्या सर्व विधिमंडळात व्यस्त आहे, शेतकऱ्यांकडे कोणाचेच लक्ष नाही. परंतु एका आठवड्यापासून कांदा जवळजवळ तीन हजार रुपयाने खाली कोसळला आणि हा उत्पादन जे निघणार आहे एकरी अर्ध्यावर आलेला आहे आणि कांद्याचे भाव बघता कुठेही ताळमेळ बसत नाही. त्यामुळे सरकारला विनंती, जो काही निर्यात शुल्क आहे वीस टक्के तो त्वरित कमी करावा आणि कांद्याला हमी भाव द्यावा, एवढी सरकारला विनंती.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.